ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पहाटे 5च्या सुमारास चांदवड-तालुक्यातील राहुड परिसरात बिबट्याच्या वाढत्या हालचालीमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गेल्या काही आठवड्यांपासून या भागामध्ये बिबट्याचं सातत्यानं दर्शन होत आहे. अनेक पाळीव प्राण्यांवरती आणि नागरिकांवर देखील बिबट्यानं हल्ले केलेत. गौतम पुंडलिक कापडणे यांचं पोल्ट्री फार्म कळमदरे रोड पवार वस्तीच्या जवळ आहे. त्या ठिकाणी 15 दिवसांपूर्वी या फार्ममध्ये घुसून बिबट्यानं तब्बल 17 ते 18 कोंबड्यांचा फडशा पाडला होता आणि त्यामुळे या ठिकाणी वनविभागाच्या वतीनं पिंजरा लावण्यात आला होता. राहुड येथील याआधी प्रकाश नाना पवार यांची गाय बिबट्यानं फस्त केली होती. नुकतेच 9 जुलै रोजी पहाटे 5 वाजता रामदास आंबू पवार यांची शेळी बिबट्यानं फस्त केली. शिवाय काही दिवसांपूर्वी राहुड येथील वयोवृद्ध महिला सुशीलाबाई उत्तम कहांडळ यांच्यावर देखील बिबट्यानं थेट हल्ला केला होता. सुदैवानं या हल्ल्यामध्ये त्या आजी वाचल्या आहेत. या सर्व घटनांच्या पार्श्वभूमीवर वनविभागानं तात्काळ हालचाली करून पिंजरा लावण्याचं काम हाती घेतलं होतं. वनपरिक्षेत्र अधिकारी विशाल कुटे, वनपाल खंदारे तसेच वनपाल वैभव गायकवाड, वनरक्षक पूनम साळवे, वनमजूर भरत वाघ, चालक अशोक शिंदे आणि इतर अधिकारी आणि कर्मचारी तसेच स्थानिक गावकरी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. राहुड परिसरामधील नागरिकांनी वनविभाग आणि प्रशासनाकडे मागणी केली आहे की बिबट्याच्या वाढत्या दहशतीला आळा घालण्यासाठी ठोस उपाययोजना राबवण्यात याव्यात. या ठिकाणी अधिकचे पिंजरे लावण्यात यावे आणि वन्य प्राणी निरीक्षकांची संख्या देखील वाढवण्यात यावी.
साधारणतः 15 फूट उंचीचा पोल्ट्री फार्म आहे आणि या पोल्ट्री फार्ममध्ये जी संरक्षक जाळी लावलेली आहे त्या जाळीच्या खालून भुयार तयार करून या बिबट्याने आतमध्ये प्रवेश करून साधारणतः 30 ते 35 कोंबड्या फस्त करून आणि नंतर हा बिबट्या हा लावलेला जो पिंजरा आहे या पिंजऱ्यामध्ये जेरबंद झालेला आहे. ही बग्यांची गर्दी.
संजय जाधव, c 24 taas, Chandwad, Nashik. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.